नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह भयंकर स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यांना पावसाचे रेड अलर्ट आणि येलो अलर्ट देखील दिलेले आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस हा आपल्याला आज आणि उद्या झालेला हा पाहायला मिळणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगरच्या भागात देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज आणि उद्या आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कोकणपट्ट्यामध्ये जर पाहिलं झालं तर कोकणपट्ट्यामध्ये आज उद्या तसेच शेतकरी मित्रांनो तसेच 17 जुलैपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या कोकणपट्टी विभागामध्ये होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला हा पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव या भागांमध्ये पुन्हा एकदा आज आणि उद्या मोठा पाऊस झालेला हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भातील अंदाज जर पाहायचा झाला तर विदर्भात देखील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये मोठा पाऊस आज आणि उद्या होणार आहे. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.